राजेश विशे यांना राज्यस्तरीय पुरस्कार अंतर्गत कोकण विभाग गुणवंत पुरस्कार प्रदान. शहापूर तालुक्यातील गुणवत्तेची परंपरा सांभाळणारी सागो घनगाव माध्यमिक विद्यालय मुगाव या शाळेतील माध्यमिक शिक्षक राजेश मंगल विशे यांना कोकण विभाग गुणवंत पुरस्कार 2026 देऊन शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना या नामांकित संघटनेच्या वतीने रविवारी 4 जानेवारी 2026 रोजी the Maharaja royal resort, Jambhulphata, Ambernath येथे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मोठ्या उत्साहाने हजारो शिक्षकांच्या उपस्थितीत हा अभूतपूर्व सोहळा संपन्न झाला. यावेळी कोकण विभागातील संस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सत्कारमूर्तींना पुरस्कार देण्यात आले. व्यासपीठावर अंबरनाथचे आमदार बाळाजी किनीकर, माजी नगराध्यक्ष राम पातकर, शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे, तुकाराम म्हात्रे, श्रेयश पाटील, गणेश पाटील, महेंद्र पाटील, रमेश जाधव, चंद्रकांत LR Patil, Vishnu विशे, जगन्नाथ खारी, गुलाब दवणे, विठ्ठल गोरे, प्रशांत भामरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री राजेश विशे यांना समाज प्रबोधन मंडळाचे अध्यक्ष अप्पासाहेब भानुशाली, सचिव व सर्व संचालक मंडळ तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बांगर सर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.